सदलगा पूर्वभाग सोसायटीला अडतीस पूर्णांक शहाऐंशी लाखाचा नफा, सभासदांसाठी दवाखाना सुरू करणार अध्यक्ष चंद्रकांत पाटील. सदलगा येथील एकशे आठ वर्षाची सदलगा पूर्वभाग विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाला अहवाल सालात अडतीस पूर्णांक शहाऐंशी लाखाचा नफा मिळवून पारदर्शक व्यवहार सभासदांसमोर ठेवला. संस्थेच्या वतीनं नूतन वास्तूमध्ये सभासदांच्या सेवेसाठी दवाखाना सुरू करण्याचा मानस अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला.
अहवाल वाचन संस्थेचे सेक्रेटरी बाळासाहेब बाकडे यांनी केलं. संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील संस्थेच्या आर्थिक परिस्थिती मांडताना म्हणाले, संस्थेला अडतीस लाख शहाऐंशी हजार एकशे अकरा इतका नफा झाला आहे. संस्थेने सभासदांना दहा टक्के लाभांश जाहीर केला असून ज्यांच्या त्यांच्या खात्यावर जमा केला आहे. दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर सभासद संख्या असून संस्थेचे भाग भांडवल एक कोटी एकोणचाळीस पूर्णांक त्रेचाळीस लाख, निधी चार कोटी अठरा पूर्णांक नव्वद लाख, ठेवी अठ्ठावीस कोटी अडतीस पूर्णांक बारा लाख, गुंतवणूक तेरा कोटी सत्तावीस लाख, सभासद कर्ज अठ्ठावीस कोटी अठ्ठेचाळीस लाख असून अठ्ठ्याण्णव पूर्णांक पाच टक्के कर्ज वसुली करण्यात आली आहे. यावेळी कल्लाप्पा कर्दे, दादासाहेब पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सुरेश पडलाळे, शिवानंद कमते, आप्पासाहेब बदनिकाई, संदीप तपकिरे, भीमा ढवळे, अनिरुद्ध पाटील, शंकर मांग, भरत लट्टीमरडे, रवींद्र नेमिजे, संचालिका सुरेश वंदुरे, सुप्रिया कुलकर्णी उपस्थित होते. आभार संघाचे मुख्य कार्यवाहक बाळासाहेब बाकडे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.